ठिकाणी उपोषण सुरू केलं होतं गट विकास अधिकारी सचिन सूर्यवंशी इथं आले काय ठरलं काय निर्णय झाला अकरा तारखेपासून मी जे माझं अन्नत्याग आंदोलन चालू केलं होतं ह्या ज्या आळे फाट्यावर वाढते अनधिकृत बांधकामांच्या विरोधात आणि या ग्रामपंचायतला झालेल्या नमुना नंबर आठच्या नोंदींच्या विरोधात तर मी आता मान्य गट विकास अधिकारी सचिन सूर्यवंशी साहेब या ठिकाणी आले आणि त्यांनी माझ्या ज्या प्रश्नांच्या या प्रश्नांबद्दल शंका होत्या तर त्यांनी मला त्याच्यावर मार्ग काढतील तीस तारखेपर्यंत ह्या येत्या दिनांक तीस जूनपर्यंत त्याच्यावर ते संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई कर्मचारी अधिकारी जे काही असतील त्यांच्यावर कारवाई करतील आणि ज्या काही इलिगल नोंदी झालेल्या आहेत तर त्यांना जो काही शेरा असेल ज्या नोंदींच्या संदर्भातला तो त्यावर त्या उतार्यांवर येईल अशा प्रकारचं मला आश्वासित केलेलं आहे लेखी स्वरूपात मला दिलेल्या आहेत आणि ज्या काय अनधिकृत बांधकामावर ती कारवाई नोंदणीवर कारवाई ते करण्याचं आश्वासित केलेलं आहे माझ्या एक ते आठ मागण्यांचं पत्र मी त्यांना दिलेलं आहे आणि त्या अनुषंगाने त्यांनी मला लेखी पत्र या ठिकाणी दिलेलं आहे मी ह्या सर्व ग्रामस्थांचा बी ओ साहेबांचा आणि पत्रकार मित्रांचा सर्वांचा सन्मान ठेवून या ठिकाणी माझं जे आजचं अन्न त्याग उपोषण होतं ते मी ह्या तीस तारखेच्या तीस तारखेपर्यंत जसं तीस जून दोन हजार चोवीसपर्यंत जसं साहेबांनी सांगितलं सूर्यवंशी साहेबांनी यावर कारवाई जर झाली नाही मी आज स्थगित करतो हे आंदोलन पण जर हेच कारवाई जर झाली नाही तर याहीपेक्षा मी मोठ्या स्वरूपात आळेफाटा चौकात या या विषयाच्या विरोधात बसेल मी एवढं सांगून मी सर्व पत्रकार मित्रांचा आभार व्यक्त करतो साहेब तुम्ही आलात त्याबद्दल देखील धन्यवाद धन्यवाद